Bhumi Mandeshachi, सत्य समाज शेतकऱ्यांचा आवाज.
जय पराजयपेक्षा खेळातील सहभाग महत्त्वाचा. क्रीडा स्पर्धेमध्ये जय किंवा पराजयपेक्षा खेळातील सहभाग अत्यंत महत्त्वाचा असून विद्यार्थ्यांनी आपली सर्वांगीण प्रगती साधण्यासाठी विविध क्रीडा स्पर्धेमध्ये सहभागी होण्याचं आवाहन स्टेट बँक ऑफ इंडिया शाखा म्हसवडचे शाखा अधिकारी अमोल कांबळे यांनी केलं आहे. क्रीडा व युवक सेवा संचालनालय, महाराष्ट्र राज्य अंतर्गत जिल्हा क्रीडा अधिकारी सातारा व जिल्हा क्रीडा परिषद यांच्या संयुक्त विद्यमाने म्हसवड इथं 14, 17 व 19 शालेय टेनिस क्रिकेट बॉल स्पर्धा क्रांतीवीर शैक्षणिक संकुल म्हसवड इथं आयोजित केल्या होत्या. कोल्हापूर विभागातील पाच जिल्ह्यातील संघ यामध्ये सहभागी झाले. SBI Mhaswad शाखेचे शाखा अधिकारी अमोल कांबळे यांच्या हस्ते या स्पर्धेचा शुभारंभ करण्यात आला. अध्यक्षस्थानी संस्था अध्यक्ष कृषीरत्न प्राध्यापक विश्वंभर बाबर होते. यावेळी बोलताना व्यवस्थापक अमोल कांबळे म्हणाले, विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही खूप नशीबवान आहात. तुम्हाला घडवण्यासाठी क्रीडा शिक्षक, संस्था अध्यक्ष यांचं मोलाचं मार्गदर्शन, सहकार्य मिळत आहे. यातूनच एखादा भारतरत्न सचिन तेंडुलकर घडावा ही माझी अपेक्षा आहे. खेळामध्ये शिस्त पाळा, खेळाडू वृत्ती दाखवा, पंचांचा निर्णय अंतिम माना, अभ्यासाबरोबरच खेळाला सुद्धा प्राधान्य देण्याचं आवाहन कांबळे यांनी केलं आहे. क्रांतीवीर शैक्षणिक संकुलाच्या उपक्रमशीलबद्दल त्यांनी बाबर दाम्पत्यांचं अभिनंदन केले. यावेळी संस्था अध्यक्ष विश्वंभर बाबर यांनी मनोगत व्यक्त करून माण तालुक्याची सुकन्या उपजिल्हाधिकारी ललिता बाबर ही ऑलिम्पिकमध्ये सहभागी झाल्याचे उपस्थितांना सांगितले. प्रास्ताविक राज्य टेबल टेनिस असोसिएशन सरचिटणीस क्रीडा शिक्षक चंद्रकांत तोरणे व महेश सोनवले यांनी केले. त्यानिमित्तानं दीपक काटकर उपस्थित क्रीडा शिक्षक व खेळाडूंचा सन्मान संस्थेतर्फे करण्यात आला. उपस्थितांचे आभार समन्वयक अभिजित सावंत यांनी केले. Bhumi Mandeshachi. संपादक बापूसाहेब कोळेकर, धुळदेव. Bhumi Mandeshachi news, सत्य समाज शेतकऱ्यांचा आवाज. भूमी माणदेश न्यूज या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. रहा आमच्यासोबत अपडेट.